हर्षवर्धन या बालकाचा येत्या शनिवारी म्हणजे दिनांक तीस रोजी वाढदिवस साजरा करण्यात येणार होता. वाढदिवसाची तयारी स्वतः त्याने सुरू केली होती. दोन दिवसापूर्वी वडील महेंद्र महाले यांना भडगाव सोबत नेत त्याने स्वतःच्या पसंतीचे पाच हजारचे कपडे घेतले. वाढदिवसासाठी मोठा केक मागवायचा आहे, कारण माझे सारे मित्र येणार आहेत, त्याने असे त्याच्या वडिलांना सांगून ठेवले होते. गिफ्ट म्हणून तुम्ही मला एक रिमोटची कार आणाल अशी सारी तयारी वडिलांना सांगून त्याने करून ठेवले होते. येणारा वाढदिवस खूप आनंदात साजरा करण्याची तयारी करणाऱ्या या बालकाचा नियतीने घात केला. वाढदिवसाच्या काही दिवस अगोदरच त्याच्या अंगावर सिमेंटचा पोल पडून त्याचा दुर्दैवी अंत झाला. त्याच्या या मृत्यूने दुर्दैवी मृत्यूने सर्वत्र शोककळा पसरली. भडगाव तालुक्यातील कसगाव येथून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या कनाशी गावाचे रहिवासी तसेच पाचोरा आगारात चालक म्हणून सेवारत असलेले महेंद्र महाले यांचा दहा वर्षीय हर्षवर्धन हा सकाळी शाळेत जाण्यासाठी शाळेचा गणवेश घालून दप्तरसह टिफिन तयार करत घराच्या ओट्यापर्यंत पोहोचला. मात्र आपली सायकल शेतात आहे, ती घेऊन येतो मग शाळेत जातो म्हणून सायकल घेण्यासाठी शेतात गेला. सायकल घेण्याच्या अगोदरच काळाने या बालकावर घात घातला आणि शेतातील एका खासगी सिमेंटचा पोल या बालकाच्या अंगावर कोसळला आणि तो गतप्राण झाला. सदर प्रकार परिसरातील शेतकऱ्यांना लक्षात येताच या बालकाच्या बचावासाठी सारेच सरसावले. मात्र याचा काही उपयोग झाला नाही. घरी हर्षवर्धनची शाळेत जाण्यासाठी वाट पाहत असलेल्या परिवारास सदरची दुःखद बातमी कळाल्यानंतर कुटुंबाने टाहो फोडला. कुटुंबासह संपूर्ण गावात परिसरात सर्वत्र शोककळा पसरली.
कोळी. माझा मुलगा हर्षवर्धन महेंद्र कोळी हा दिनांक सव्वीस अकरा रोजी साडेदहाच्या सुमारास शेतामध्ये ते जाऊन विनापरवानगी पोल ग टाकलेला होता आणि त्यामध्ये ऋषिकेश रमेश पाटील आणि रमेश नारायण पाटील यांच्या मालकीचा तो पोल होता खाजगीचा. त्यामध्ये त्यांनी कोणत्याही एम एस सी बीकडून परवानगी न घेतलेली होती, काही परवानगी नव्हती. त्यामध्ये मला माझ्या बालकाचा मृत्यू झाला, डोक्यावर पोल पडला, त्यामध्ये माझ्या बालकाचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूस कारणीभूत ऋषिकेश नारायण पाटील आणि नारायण आपला
पो पोल केव्हा टाकण्यात आला होता?
पोल दोन दिवसापूर्वी टाकण्यात आला होता.
अत्यंत
आणि निकृष्ट दर्जाचा पो पोल होता तो,
त्याच्यामुळे मुलाचं
त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझ्या मुलाचा मृत्यू झाला.
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार काय?
हा खूप पोलीस स्टेशनला तक्रार नोंद घेतली माझी.
पण अ, मला त्याच्यामध्ये एवढं समाधान लाभलं नाही.
काय अपेक्षा आहे तुमची? काय काय गुन्हा दाखल?
त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता,
चालेल.
अशी माझी अपेक्षा होती.
loknayak news करिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
Loknayak news.